नुकतंच महाराष्ट्र विधानसभेचा आता मी ज्या ठिकाणी निवडणूक लढवली अशा दोनशे लढा विधानसभा मतदारसंघाचा निकाल आज जाहीर झालेला निकालामध्ये एकूणच ईव्हीएमचा घोटाळा ईव्हीएम मध्ये जाते छिडक छाडी त्याचबरोबर व्हीव्ही पॅड आणि या सगळ्या मशिनरीमध्ये टेक्नॉलॉजीद्वारे केलेला बदल या सगळ्या गोष्टी आता पुढे येतात राज्यातले देशातले दे विदेशातले चालकर या संदर्भात आपापली माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करतायत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाचा जो का क्लॉज आहे जे काय आम्हाला दिलेला अधिकार आहे त्या अधिकारानुसार साधारणतः झालेल्या ज्या काही मशीन्स आहेत त्याच्यामधल्या पाच टक्के व्हीव्ही पॅड आणि ईव्हीएम मशीन ह्या पाहण्याचा किंवा त्या पुन्हा रिचेक करण्याचा अधिकार उमेदवाराला असो त्या अनुषंगाने माझ्या मतदारसंघामध्ये पाचशे बत्तीस बूथ आहेत सव्वा सहा लाख मतदार होता माझ्याकडे सहा लाख तेवीस ला तेवीस हजार घरामध्ये सहा लाख बत्तीस हजार घरात मतदान होतं आणि पाचशे बत्तीस बूथ होते त्यानुसार माझ्या वाट्याला सत्तावीस बूथ आलेले आहेत म्हणजे सत्तावीस मशीन आलेल्या आहेत त्याचं मी काल सायंकाळी बारा लाख चौऱ्याहत्तर हजारचं अधिकृत चलन हे मान्य जिल्हाधिकारी कार्यालयांकडं कार्यालयामध्ये रोखीने जमा केलेला आहे या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसामध्ये या सगळ्या मशीन्स मोजल्या जाव्या त्याच्यामध्ये कुठे छेडछाड झाली व्हीव्ही पॅट आणि ईव्हीएम मशीन मध्ये तो आकडा सेम आहे का या संदर्भामध्ये आणखीन काय नेमका चुका झाल्या आमच्याकडे जी नवीन टेक्नॉलॉजीनुसार छेडछाडीचे जे काही नवे प्रकार आहेत ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि मला खात्री याच्यातून सगळा घोटाळा निश्चित पुढे मला या संदर्भात माहिती नाही पण राज्यातल्या बाकीच्या मंत्र्यांनी सुद्धा आज शेवटचा दिवस आहे या संदर्भात अर्ज केला आणि चलनाद्वारे आम्ही मागणी केली तर नक्की चालू होईल पण एकूणच लोकशाही वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठीचा आमचा हा लढा आहे या माध्यमातून या सगळ्या यंत्रणेचा पर्दाफाश करण्याचं काम आम्ही नक्की करू हे या ठिकाणी मी त्या सगळ्या यंत्रणेने सांगू इच्छितो आणि ही लढाई इथपर्यंत थांबील नाही की रस्ते ही लढाई रस्त्यावर पण करू आणि वेळ की न्यायालयामध्ये सुद्धा दाद मागू हा इशारा या निमित्ताने मी या सगळ्या चुकीच्या काम नक्की देऊ इच्छितो